मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो.
भुसावळ शहरामध्ये मला माहिती आहे की पाण्याचे प्रॉब्लेम आहे, पण मी काय कोणी जरी आला तर त्या जादू फिरून पाणी आणून देणार आहे का घरापर्यंत? कोणीच आणून देणार नाही जोपर्यंत अमृत योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत. ती योजना झाल्याशिवाय आता तुमच्या इकडे बरोबर पाणी किती येतं मला माहित नाही, किती येतं रोज पाणी येतं का इकडे? आठ दहा दिवस, आठ दहा दिवस लागतात. पण रोज पाणी पाहिजे तर अमृत योजना कंप्लीट करायला लागेल. त्याचं कामही जोरात सुरू आहे. जवळपास अकरा टाक्या मंजूर झालेल्या, त्यापैकी नऊ टाक्यांचं काम संपत आलेलं आहे. दोन टाक्यांना जागेचे प्रॉब्लेम येत आहे, तेही सॉल्व्ह करू. तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नव्हता म्हणून मागच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये तो विषय घेतला मी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला काम त्याचं कॅन्सल करून दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला सांगितलं. टप्पा दोन जो आपण अमृतचा मंजूर केलेला आहे त्याचं कामही जोरात सुरू आहे. म्हणजे नदीवर जे विहीर बनवायची आहे, तिथून पाणी उचलायचं, ते सगळी कामं जोरात सुरू आहेत. तुम्ही पेपर वाचला असेल, पण तरी तुम्हाला सांगतो साधारणतः अजून वर्ष दीड वर्ष लागेल ही सगळी योजना कंप्लीट व्हायला. एकदम वर्ष दीड वर्षाच्या नंतर सगळं पूर्ण झाल्यावर, टेस्टिंग झाल्यानंतर मग तुम्हाला रोज पाणी यायला लागेल. पण त्याच्यामुळे तुमच्याशी खोटं बोलून मी कुठे जाणार आहे? मी सांगेल की महिन्याभरात पाणी येईल, महिन्याभरात तुम्ही याल माझ्या घरी, काय महिना सांगितलं तर कुठे गेलं पाणी. पण अजूनही वर्ष दीड वर्ष ती योजना जेवढी मोठी आहे, आपली जी पाणी पुरवठ्याची योजना ही एकोणीसशे बावन्नची आहे मला वाटतं, एकोणीसशे बावन्न सालची योजना बनवलेली ती पाणी पुरवठ्याची योजना आजपर्यंत ती चालते. त्यालाही आपण रिपेअर केलं, त्याचाही एक फायनल टप्पा होता, तोही आता कंप्लीट झाला, म्हणजे त्याच्यातनंही बऱ्यापैकी पाणी येईल आता. पण तरी वाढीव भागासाठी ती योजना काही एवढी पुरत नाहीये, म्हणून त्या नवीन योजना जी आपण अमृत बनवलेली आहे त्याचं कामही जोरात सुरू आहे, पण एक दीड वर्ष अजून त्या योजनेला लागेल.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.